मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि काल दिवसभर महाराष्ट्रात न्यूज चॅनलमध्ये, यूट्यूबवर, सर्व मीडियावर, वर्तमानपत्रात एकच चर्चा, एकच बातमी जास्त फोकसमध्ये येत होती. ती बातमी म्हणजे पुण्याचं राजेंद्र हगवणेंचं हुंडाबळी प्रकरण. मित्रांनो, काल अजितदादा बोलले, दादा रागवले, दादांनी हसवले, दादांनी त्या कसपटे परिवाराचं सांत्वन सुद्धा केलं. आणि काल सगळ्यात चांगली घटना जर कोणती घडली असेल तर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी यामध्ये लक्ष घातलं. कारण ज्यावेळेस मीडियाचा फोकस झाला त्यानंतर 5 दिवसानंतर 6 दिवसात 5 ठिकाणी घर बदललेलं ते 9 महिन्याचं बाळ कसपटे कुटुंबाच्या आजी आजोबाच्या कुशीत विसावलं. आणि हा क्षण पाहताना महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मित्रांनो, खरं तर विषय गंभीर आहे, पण कधी कधी काय होतं, आमचे लोकप्रिय नेते अजितदादा साहेब कधी कधी चुकीच्या वेळी चुकीचे वक्तव्य करून अडचणीत येतात. काल मीडियामध्ये सुरू झालं की अजितदादांनी राजीनामा द्यावा, राजीनामा द्यावा, का द्यावा, दादांचा काय संबंध आहे याच्याशी?
काल भावाच्याच बाजूने बोलायला सुप्रिया ते सुळे पुढे आल्या. त्यांनी सांगितलं, त्या दादाची काय चूक आहे? लग्नाला गेलं म्हणून दादा दोषी आहेत का? दादाच्या हाताने त्या फॉर्च्युनरची चावी दिली ती चूक झाली का? तरीही दादांनी त्या लग्नात विचारलं होतं की हे त्यांनी मागितलंय का तुम्ही स्वतःहून देताय? दादांनी विचारलं सुद्धा, पण कसपटे कुटुंबातल्या आनंद कसपटेंनी सांगितलं की आम्ही स्वतःहून देत आहोत. पण हे कशासाठी? ही खोटी प्रतिष्ठा, ही खोटी प्रतिष्ठा कशासाठी? आणि या खोट्या प्रतिष्ठेपायीच त्यांनी आपली लेक गमावलेली आहे असं अंजली ते दमानिया वारंवार सांगतायत. जेवढे या प्रकरणात हगवणे परिवार दोषी तेवढाच या प्रकरणामध्ये कसपटे परिवार दोषी. अजितदादांनी काल त्यांना म्हणाले सुद्धा की तुम्ही जर ही घटना वेळीच माझ्या कानावर घातली असती, हगवणे परिवार हा सुनांना त्रास देतो याची चर्चा सुप्रिया सुळेंच्या कानावर गेली होती. आणि सुप्रिया सुळेने काल सुद्धा पुन्हा तेच सांगितलं की माझ्या कानावर ही गोष्ट आली म्हणून मी त्यांच्या घरच्या कार्याला गेली नाही. पण त्यानंतर आता अजितदादा त्या कार्याला गेले आणि अजितदादाच्या हाताने ते हुंड्यामध्ये देणारी फॉर्च्युनर गाडी अजितदादांच्या हाताने दिली म्हणून अजितदादा दोषी. कारण एकीकडे सरकार काय म्हणतं, बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी बचाओ बेटी पढाओ, इथं काय हुंडा कमाओ बेटी को मारो. मग हगवणे, राजेंद्र हगवणेचा व्यवहारच काय, मुलांची लग्न करून त्यातून संपत्ती कमवणे, व्यवसाय काय होता हगवणे परिवाराचा. आणि आता तर त्यांच्या थोरल्या सुनेनं सुद्धा, मयुरी जगतापांनी सुद्धा, म्हणजे मयुरी हगवणेंनी सुद्धा सांगितलं की ती कशा पद्धतीनं तिला टॉर्चर करत होते, त्रास देत होते. हगवणे परिवार हा वेळीच रंग दाखवत होता आणि यांचे हे सगळं रंग आनंद कसपटेंना माहीत असून सुद्धा आनंद कसपटेंनी ही चूक केली. मित्रांनो, ही घटना या महाराष्ट्रातल्या तमाम मुलींच्या बापांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारी घटना आहे. खरं म्हणजे काल अजितदादा मीडियावर घसरले. माझी काय चूक आहे? त्या नालायकाला मी काढून टाकलं. मी गरीबाच्या दाराला 10 वेळा जाईल, पण त्या भडव्याच्या दाराला मी चुकून नाही जाणार नाही. दादा, हे नालायक आहेत, हे भडवे आहेत, हे गुंड आहेत, याची कल्पना तुम्हाला नव्हती का दादा? हगवणे परिवार आणि पवार परिवाराचं नातं काय आहे, काल सगळ्या फेसबुकवर सगळ्या ठिकाणी व्हायरल झालेले फोटो सांगतायत की शरद पवार साहेबांसोबत सुद्धा हा राजेंद्र हगवणे त्यांच्याच मुलीला म्हणजे करिश्माला घेऊन गेलेला आहे. का तर करिश्मा ही फॅशन डिझायनर, करिश्माचं स्वतःच अशी कंपनी आहे आणि ही करिश्मा 34 वर्षाची अविवाहित तरुणी आहे. म्हणजे या करिश्मानं स्वतःचा तर काही संसार केलाच नाही, पण दोन परिवाराच्या संसाराची वाट लावण्याचा करिश्मा या करिश्मानं केलेला आहे. मग या करिश्माचे काय उद्योग आहेत, कोण ही करिश्मा? मग ह्या करिश्मानं केलेला हा करिश्मा, या करिश्म्याच्या करिश्म्यातून या वैष्णवी हगवणेचा मृत्यू झालेला आहे, तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं असा हा दावा, अशी ही तक्रार पोलीस स्टेशनमध्ये नमूद केलेली आहे आणि त्यावर आता FIR फाटलेला आहे. दादांनी काल पुन्हा सांगितलं की यामध्ये माझा काय दोष आहे, म्हणजे दादांचा काय दोष आहे की मी लग्नाला गेलो आणि कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितले की यापुढे जर मी कुणाच्या कार्याला नाही आलो तर समजायचं हे नसतं लचांड. लचांड हा शब्द दादांनी वापरलेला आहे. तर दादा, हे लचांड वेळोवेळी तुम्ही अंगावर घेता नेहमीच. काल दादांनी हास्य विनोद केला, हास्य सम्राट दादा, त्यांनी हास्य विनोद केला, हे महाराष्ट्राच्या जनतेला कुठेतरी आवडलं नाही. ही गंभीर बाब आहे. एका मुलीचा जीव गेलेला आहे, एक लहान लेकरू त्यांच्या ताब्यात आहे, ते अजून यायचं होतं, पण दादाने सांगितले की मी वेळीच दखल घेतली आणि ताबडतोब सूचना दिल्या, 3 टीमच्या ऐवजी 6 टीम लावा, पण त्या राजेंद्र हगवणे त्याच्या मुलाच्या मुसक्या बांधून त्याला पुढे उभं करा, ताबडतोब अटक करा. ही चांगली गोष्ट आहे. दादाने फार मोठं काम केलं की त्यांची पॉवर वापरली आणि आता ते लवकरच सापडतील. पण दादा, काल गंमत अशी झाली आहे की तुम्ही जे मीडियावर सरकले की मीडियाचा काय दोष आहे, तुम्ही जे बोलतात ते मीडिया बोलते, तुम्ही स्वतः सांगतात की तो माझा कार्यकर्ता आहे, तो माझा पदाधिकारी नाही म्हणतात, पण इकडे तर सांगतात तो मावळचा तालुक्याचा अध्यक्ष आहे, इकडे सांगितलं जातं की मी त्याला काढून टाकलेलं आहे. आणि हा रुबाब कुणाच्या जीवावर करतो, तर काल सुद्धा रुपाली ठोंबरे आणि अंजली ते दमानी यांनी अजून एक आरोप केलेला आहे की यांच्या पाठीशी IG Supekar साहेब हे दबाव आणतात. पण सुपेकर साहेबांनी आपलं त्यावर खुलासा देताना सांगितलं की माझ्या आणि त्या परिवाराचे दूरचे नाते आहेत. बरं, नाते जरी असले तरी ह्या 6 महिन्यात आमची भेट सुद्धा झाली नाही, पण 6 महिन्यापूर्वी तरी झाली होती ना सुपेकर साहेब.
मग तुम्ही ह्या पोलीस यंत्रणेवर त्यांना अटका होऊ नये, त्यांना अटक होऊ नये म्हणून दबाव आणत होतात का? मग यामध्ये पोलीस यंत्रणेचा गैरवापर होता का? का हगवणे परिवार तुमच्या मार्फत या सुनावर दबाव आणून त्यांच्याकडून, त्यांच्या माहेराकडून लूट करत होता का? हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे मित्रांनो. आणि काल गंमत अशी झाली की अजितदादा सरकले. मी जे सांगितलेलं आहे की अजितदादा हे नेहमीच सरकतात. परळीला गेले, त्या पायरीवर सरकले, त्या ते कॉन्ट्रॅक्टरला झाप झापलं त्यांनी. अजितदादा हे रोखठोक माणूस आहे मित्रांनो आणि एक दिलखुलास माणूस आहे. आता अजितदादांना काय माहिती आहे की त्या स्टेजवर गेल्यानंतर त्यांच्या हातामध्ये ती एवढी मोठी चावी दिली जाईल. अजितदादा सुद्धा अचंबित झाले की आज 50-55 लाखाची गाडी सहज असं कोण कोणाला कसं देतं? म्हणून त्यांनी विचारलं सुद्धा आनंदला की आनंद, या राजाभाऊनी गाडी मागितली का तुम्ही स्वतःहून देतात? आता स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी कसपटेंनी सांगितलं की आम्ही स्वतःहून देतो, कारण इथं कुठेतरी प्रतिष्ठा जपायची असते. प्रतिष्ठा, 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 या प्रतिष्ठेच्या नावाखाली अशा कितीतरी मुलांचे बळी चाललेले आहेत हे लक्षात ठेवा मित्रांनो. दादांनी त्याच्यावर हास्य विनोद केला. दादांची स्टाईल आहे बोलण्याची, पण त्या स्टाईलचं सुद्धा काल गंभीर परिणाम उमटले. सुषमा अंधारे असतील, अंजली दमाने असतील, रुपाली ठोंबरे असतील, अशा कितीतरी लोकांनी यावर गंभीरपणे लक्ष घातलेलं आहे. आणि काल खरं म्हणलं तर रुपाली ठोंबरेंच्याच प्रयत्नामुळं, राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळं, अजितदादांच्याच प्रयत्नामुळं आणि मुख्यमंत्र्यांच्या दबावामुळं, विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांचा दबाव, प्रेशर आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की कोणत्याही परिस्थितीत त्याला ताबडतोब त्यांचं बाळ त्यांच्या घरात पोच करा. मग तो कोण चव्हाण याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. इतके दिवस बाळ कोणाकोणाच्या घरात होतं याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्यांच्या आणि हगवणे परिवाराचे काय संबंध आहेत याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि ह्या एका मुलीनं, या का करिश्मानं या तीन परिवाराची लावलेली वाताहात. मित्रांनो, ननंद नावाची वस्तूच ही अशी आहे. एकतर तिनं जगतापांच्या परिवाराला दुःख दिलं, कसपटेंच्या परिवाराला दुःख दिलं आणि स्वतःच्या आई वडिलांना आता जेलची हवा खावी लागते. आता ह्याच्यात पुढे काय होईल, यांना सजा होईल, कितपत होईल, किती होईल, हे पुढची न्यायालयीन प्रक्रिया आहे. पण 3 दिवसात याचा अहवाल रहाटकरांनी मागितलेला आहे, राष्ट्रीय महिला आयोगाने मागितलेला आहे. पण आपली राज्य महिला आयोग रुपाली चाकणकरांनी मात्र एबीपी माझाच्या डिबेटमधून पळ काढला आणि याला उत्तर दिलं नाही अंजलीताईंच्या दमाने यांच्या प्रश्नांना. हे काल सुद्धा मी बोललो मित्रांनो.
त्यांच्या थोरल्या सुनीनं सांगितलं की मी याची तक्रार दिलेली आहे. नोव्हेंबरमध्ये त्या तक्रार द्यायला गेल्या तर त्यांना 8-8 तास बसून ठेवण्यात त्यांची तक्रार घेतली नाही. मग यावेळेस सुपेकरांचा दबाव होता का? एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा दबाव याच्यामुळे होता का? म्हणून हा आरोप केला जातोय. आणि हे ताठ मानून त्या मुलीला सांगत होते, अगदी गर्वानं सांगत होते, सत्तेचा माज, संपत्ती असली असती तर संपत्तीचा माज यायचा प्रश्नच नाही, कारण हे एवढे हगवणे हावरट की ह्यांना किती दिलं तर कमी पडतंय, असंच म्हणावं लागेल. मित्रांनो, हे एवढे हावरट की ह्यांना किती दिलं तर कमी पडतंय. त्यांनी सांगितलं, काल वैष्णवीच्या मामाने सांगितलं की एक 1.5 लाखाचा घड्याळ, 1.5 लाखाचा मोबाईल, फॉर्च्युनर गाडी, साधी गाडी दिली, किया गाडी नाही म्हणले, मला 25 लाखाची, 50 लाखाची, 60 लाखाची गाडी पाहिजे. म्हणजे या पाठीशी वडिलांचा हात आहे, या पाठीशी त्याच्या आईचा हात आहे, आणि ह्या परिवारानं मिळून या दोन्ही सुनांच्या माध्यमातून संपत्ती कमवण्याचा हा नवीन धंदा आहे. आता सून करून हे सुनातून संपत्ती कमवणे हा एक नवीन पायंडा असा व्यवसाय आपण पाहतोय मित्रांनो. मग राजेंद्र हगवणेंनी मुलांना एवढं सक्षम केलं नाही की जे स्वतःची दोन वेळची भाकरी ते कमवू शकतात. लोकांच्या कमाईवर आपलं घर चालवणारे ही अवलाद मित्रांनो, याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रातून व्हायला लागलेला आहे आणि याची दखल आता मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे आणि अजितदादांनी घेतलेली आहे. त्यामुळे दोघांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. आता अजितदादा सरकले काल मीडियावर की म्हणे मीडिया दादांचा कार्यकर्ता, दादांचा कार्यकर्ता असं वारंवार सांगते, माझी बदनामी का? दादा तुमची कोणीही बदनामी करत नाही. दादा तुम्हाला फक्त एवढं सावध करतायत की यापुढे तुम्ही कुणाच्याही लग्नात देताना, चावी देताना जरा 10 वेळा विचार करा. आता दादानी तर काल विनोदामध्ये म्हणून गेले की यापुढे आता कुणाच्या लग्नात जावं का न मला विचार करावा लागेल. पण कार्यकर्ते आहेत, त्यांची मनं सांभाळावी लागतात, म्हणून दादा तुम्हाला जाणं हे भाग आहे. पण आता गेल्यानंतर त्या कार्यकर्त्यांना हुंडा घेतलाय का, किती तोडे घेतले, फॉर्च्युनर घेतली का हेलिकॉप्टर घेतलंय, याची चौकशी तुम्हाला करावं लागणार आहे. त्याचा इतिहास भूगोल माझी माहीत करून घ्यावा आणि मग तुम्हाला ठरवावं लागेल की याच्या कार्यकर्त्याच्या लग्नाला जायचं का नाही. म्हणून मी माझं टायटल दिलेलं आहे, मीडियावर गोडवे आणि नालायक भडवे. दादाच्या तोंडातून काल ज्या शिव्या गेलेल्या त्या ह्या नालायक भडव्या कार्यकर्त्यांनाच गेलेल्या आहेत की जे पक्षाच्या माध्यमातून मी पदाधिकारी आहे, माझ्या लग्नात मोठे मोठे नेते येणार, त्याच्या दबावाखाली हे समोरच्या पाहुण्यावर इम्प्रेशन मारून त्यांच्याकडून संपत्ती लुटण्याचं काम करतात.
हे दादांच्या लक्षात आलं पाहिजे. मग हे राजकारण असतं कशासाठी? काल सुद्धा डिबेटमध्ये मला अनेक जणांचे काही विचार पटलेले आहेत. त्या मोरगेताईंनी सांगितलेले की हा एक धंदा झालेला आहे. एखाद्या राजकीय पक्षात जायचं, एखादं पद घ्यायचं, त्या राजकीय नेत्यांना घरी बोलवायचं, त्यांच्यासोबत फोटो काढायचे आणि ते फोटो दिवाणखान्यात लावून समोरच्या पाहुण्यावर इम्प्रेशन मारून स्वतःची तुंबडी भरायचा उद्योग. हा राजकारणाचा राजकीय तमाशा, सत्तेमधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता. यामध्ये खरं म्हणजे एक तर बळी गेलेला आहे. आता आत्महत्या केली का हत्या केली हा प्रश्न आहे. आत्महत्या जर असेल तर आत्महत्या ही नसावी असं का वाटतंय की गोंडस 8 महिन्याचं एवढं गोंडस बाळ सोडून कोणती आई हे जग सोडून जाईल, याचा थोडा विचार गांभीर्याने मित्रांनो करा जरा. कोणती आई आपल्या 8-9 महिन्याच्या गोंडस बाळाला आपल्या समोर पाहून तिथं गळफास लावून घेईल? कोणी घेणार नाही. ते झगडत राहील आणि जगत राहील की ह्या बाळासाठी. मग कोणत्या आईनं अशी धाडसी निर्णय घेतला? तिला असं काय मजबूर झालं की तिनं गळफास घेतला? मग हा गळफास होता तर मग शरीरावर 19 जखमा आल्या कुठून? मग ह्या जखमा कोणी केल्या? मग तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं का? का तिची हत्या झाली? पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नो हँगिंग, म्हणजे तिला कुठल्या पासून लटकून गळफास झालेला नाही असा रिपोर्ट आहे असं म्हणतात. खरं काय आहे याच्या मुळाशी गेलं पाहिजे. आणि एक सगळ्यात मोठं समाधान काल वाटलं की ज्या लाडक्या बहिणीचे पिवळे जॅकेट, गुलाबी जॅकेट घालून देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे फिरत होते, त्यांनी काल पुन्हा एकदा सिद्ध केलंय की आम्ही महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. देवेंद्र फडणवीसांनी विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं की ताबडतोब आदेश दिले त्यांनी पोलिसांना की ताबडतोब ते बाळ त्यांच्या हवाली करून टाका. अजितदादांनी आदेश दिले. अजितदादा कसपटे परिवार काल फोनवर बोलले, पण एक झालेलं आहे. अजितदादा एक म्हणाले की तुम्ही जर वेळीच माझ्या कानावर घातलं असतं तर आज वैष्णवी वाचली असती. हे पहा, लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम जनतेला मी ओपनपणे सांगतोय की तुमच्यावर जर कोणी राजकीय दबाव आणत असेल, तुमच्यावर जर कोणी प्रशासकीय दबाव आणत असेल, तुमच्यावर जर कोणी सरकारी दबाव आणत असेल आणि तो ज्यांचा दबाव आणतोय त्यांच्या कानावर ही गोष्ट जाऊ द्या. त्यांना ठाणगा सांगा की तुमचं नाव सांगून असं चालू आहे. मग काल यामध्ये मुलीच्या वडिलाची फार मोठी चूक आहे की त्यांनी अजितदादाच्या कानावर ही गोष्ट घातली नाही. वेळीच जर कानावर अजितदादाच्या घातली असती तर अजितदादांनी त्यांच्या पावर वापरून त्या राजेंद्र हगवणेला एका मिनिटात सरळ केलं असतं.
त्याला ताबडतोब तंबी दिली असते आणि हे अत्याचार थांबले असते. थोरल्या सुनेचे सुद्धा अत्याचार थांबले असते. आता ती थोरली सून निघून गेली, घरात राहत नाही, ती आता माहेरी राहते, पण तिच्या पाठीशी तिचा पती आहे असं ती वारंवार सांगते. तिनं पतीवर दोष दिलेला नाही मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. ती तिच्या पतीवर दोष देत नाही, ती त्या परिवारातल्या नंदेवर, सासूवर, सुनावर. अहो असा निर्दयी सासरा जर तिचे कपडे फाडतो, या नालायकांना उभ्या चौकामधून फटके दिले पाहिजेत मित्रांनो. म्हणून दादा जे बोलले की हे नालायक आहेत आणि हे भडवे आहेत, फक्त मीडियावर जे त्यांनी गोडवे गायले दादांनी की मीडिया मला त्यांना मीडियानं कोणत्याही मीडियाने त्यांना दोषी असं कधीही म्हणलेलं नाही मित्रांनो. आता मी एवढे डिबेट्स ऐकतो, एवढं राजकीय मित्र माझे मित्र आहेत, अनेकांची फोनवर चर्चा होते, कोणीही त्यांना दोषी दिले नाही. आता दादांना काय माहिती आहे की आपण देत असलेली चावी ही हुंड्याची आहे. कारण आजकाल एवढी हौशी, एवढा पैशाचा, सत्तेचा आणि संपत्तीचा माज या लोकांना आलेला आहे की यांना बरोबर ठीक आहे, यांना मोठेपणा दाखवायचा, मोठे मोठे भव्य महाल उभे करायचे, हे तर पुण्यामध्ये सर्रास आहे. पुण्यात कोणतंही लग्न 10 कोटीच्या खाली होत नाही. आणि ह्याच्या फॅड झाले तर फॅशन झालेलं आहे. नुसतं डीजेचं बिल त्यांचं 5-5 लाखाचं होत आहे. आता ग्रामीण भागामध्ये 5 लाखात लग्न उरकतात माणसं. ह्यांच्या डीजेचा जेवढा खर्च आहे तेवढ्या ग्रामीण भागातलं लग्न होतं. यांच्या स्टेजचा नुसतं डेकोरेशनचा जेवढा खर्च आहे तेवढ्या ग्रामीण भागात एका मुलीचं नाही 2 मुलीचं लग्न होतात. एवढा सत्तेचा आणि संपत्तीचा माज या लोकांना आलेला आहे मित्रांनो. आणि त्याच्यातून हे प्रदर्शन आणि त्याच्यातून प्रतिष्ठा, ही प्रतिष्ठा जपण्यासाठी त्यांनी दादाच्या कानावर नाही घातलं. जर आनंद कसपटेने हे वेळीच प्रकरण धसास लावण्यासाठी जर फक्त अजित दादांना सहज जरी ते म्हणाले असते की असा असा त्रास आहे दादा, त्या राजेंद्र हगवणेला जरा इंजेक्शन द्या, दादांनी 1 मिनिटात सुतासारखं त्याला सरळ करायची ताकद अजित दादामध्ये होती मित्रांनो. फक्त अजितदादांना ही खंत वाटते की वेळीच मला का सांगितलं नाही. तर यापुढे लक्षात ठेवा, कोणत्याही राजकीय माणसानं कुणाचाही दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर वेळीच त्या राजकीय नेत्याच्या कानावर घाला डायरेक्ट. भेट होत नसेल सहज जाऊन भेटा, वेळ प्रसंगी तिथे थांबा, वेटिंग करा, पण भेटून सांगा की असं असं घडतंय. आणि याच्यात आता हे प्रकरण ताजं असतानाच काल पुन्हा सिंहगड रोडवर एक वेगळं प्रकरण पुन्हा घडलेलं आहे. अवघ्या 1 महिन्यापूर्वी लग्न झालेल्या मुलीनं हुंड्याच्या छळासाठी झालेली पुन्हा एक आत्महत्या.
अशा किती आत्महत्या अजून महाराष्ट्रानं पाहिजे आहेत, अशा किती मुलींचे जीव जायचे. म्हणून हे हुंडा रूपी राक्षस, हा हुंडासूर, भस्मासूर हा जो आहे, हा हुंडासूर आता रोखणं ही काळाची गरज आहे. आणि ह्याच्यामध्ये सांगितलं जातं, बऱ्याच लोकांनी सांगितलं की ह्याचं प्रबोधन व्हायला पाहिजे, अमुक व्हायला तमुक व्हायला पाहिजे. मित्रांनो, आपल्या मुलीकडे थोडं लक्ष द्या, त्या मुलीकडे थोडं लक्ष द्या. आणि विशेषतः पुण्यात शिकायला ठेवलेल्या मुलींच्या बापांना माझा एक कानमंत्र आहे, मुलीकडे वेळीच लक्ष द्या, नाहीतर पुन्हा एखाद्या नवीन आत्महत्येवर चर्चा करावी लागेल. उद्या भेटूया. सावध राहा, सांभाळा.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.